आदरणीय मुख्याध्यापक नवले सर यांनी आपल्याला या गोष्टीकरता परमिशन दिली, आपल्याला सपोर्ट केला, त्याकरता मी सरांचे मनपूर्वक आभार मानते आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की जोरदार टाळ्यांनी स्काउट गाईड क्लॅपमध्ये सरांना धन्यवाद करायचा आहे. स्काउट गाईड क्लॅप ज्याला घरात पाळी आली असं म्हटलं जातं, बरोबर आहे? आणि आणखी चांगल्या भाषेमध्ये मासिक धर्म म्हटलं जातं भाषेमध्ये. आणि हे भाग्य फक्त महिलांना मिळालेलं आहे. आता कोणाला दुसऱ्या दिवशी त्रास होतो, पोट दुखतं खूप, ब्लिडिंग जास्त होतं, बरोबर आहे ना? या सगळ्या गोष्टी होत असतात. But all these things are natural. प्रोसेसमध्ये सगळ्या मुलींना ह्या गोष्टी होतच असतात. पण अतिशय सहन करण्यापलीकडचा जर त्रास असेल तर मग आपले पालक आपल्याला डॉक्टरांकडे वगैरे नेतात किंवा आपल्या पालकांना आपण सांगायचं असतं. तो फ्लो क्लिअर करण्याकरता म्हणून आपण पूर्वी कुठेही फेकून द्यायचं नाही. तर ह्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत. आता तुम्हाला चार चार जणींनाच का बोलवलं ते मी सांगते. You are the member of this Red Dot Club. तुमच्या वर्गामध्ये वर्गात येते ना एखाद्या वेळेला, बरोबर आहे की नाही? They are feeling bad, संकोच खूप वाटत असतो, चांगलं नाही वाटत. So they can contact to you. तुमच्या वर्गातल्या मुली तुमच्या चौघींपैकी सांगतील, चार का ठेवल्या, कारण एक आली नसेल तर दोन तीन तर असतील, दोन आले नसतील तर दोन तर असतील, आणि तीन आल्या नसतील तर एखादी तर असेल ना तुमच्यापैकी वर्गात. So they should contact you. त्यांनी तुम्हाला सांगायचं आणि तुम्ही लगेच आमच्याकडे यायचं. आपल्या कपाटामध्ये हे ठेवलेलं असेल, कोणत्याही शिक्षिकेकडनं ते घ्यायचं, तिला व्यवस्थित तिला शांत करायचं, आपण तिला घरी पोहोचवण्याची व्यवस्था करूया. आलं लक्षामध्ये? So this is the work of Red Dot Club. Generally असं होतं that people are not talking about it. आता मी पण बोलायला लागली तर काही काही मुली एकदम त्या अशा, काय सांगताय या, ते पॅड काढलं दाखवायला तर बापरे, my God, pad. बाळांनो लक्षात घ्या, ज्या बाईचं त्याच्यामुळे it is having very much of positive meaning and it is not the thing to hate, it is the thing to love, that proudly you can tell, "I am the girl 100%." मी मुलगीच आहे हे सांगण्याचं सगळ्यात मोठं daring you should have to do after getting this. आलं ना लक्षामध्ये? जनरली 12 ते 14 किंवा 14 वर्षानंतर सुरू होतो. काहींना पाचवीत येते, सहावीत येते, अगदी दहावीपर्यंत पण येते. हा, असं काही नाही. ज्यांना आली नसेल, don't worry, it will be there. आलं लक्षात? तर या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. तर तुम्ही हायजीन सांभाळायचं आहे. सगळ्यात हे सायकलिंग त्या 4 दिवसामध्ये जनरली करत नाही, कारण ओटीपोटावरती ताण पडतो. So you are facing various problems. तर जनरली सांगतात असं की या 4 दिवसांमध्ये सायकलिंग करू नका. त्यानंतर I told you about using the pads. You should have to change the pad after every 4 or 6 hour. 4 ते 6 तासानंतर आपण ते बदलायचं आहे. आलं ना लक्षामध्ये? आणि या व्यतिरिक्त जर हाय ब्लिडिंग होत असेल किंवा तुम्हाला बॅक एक होत असेल किंवा स्टमक एक जास्त होत असेल, तर you should have to definitely take to your mother and go to the doctor. आलं लक्षात? या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पण त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला हे करण्याचा उद्देश काय आहे की आपल्या वर्गामध्ये कुठल्याही मुलीला जर असं काही प्रॉब्लेम झाला तर you are the there to help them. त्यांना समजावून सांगण्याकरता, त्यांना शांत सांत्वना देण्याकरता म्हणून तुम्ही आहे. आल्या लक्षामध्ये? So enjoy your girlhood, your motherhood. The beginning is there. आलं लक्षात? आता याच्या व्यतिरिक्त कोणाला काही विचारायचं आहे का? तर तुम्ही विचारू शकता बिंदास.